शिरूर कासार तालुक्यातील हिंगेवाडी येथील लघुजल प्रकल्पातील पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी द्या अशी मागणी करत शेतकरी आज आक्रमक झाले होते. यावेळी आज बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता स्वराज्य शक्ती सेनेच्या संस्थापक अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांनी त्या ठिकाणी जाऊन संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी शेतकरी आक्रमक झाले होते. तात्काळ या ठिकाणी मुबलक पाणीसाठा असतानाही शेतकऱ्यांचा पाणी पुरवठा बंद केला आहे, म्हणून तात्काळ शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्या व या ठिकाणचा पाणी उपसा सुरू राहू द्या अशी मागणी करत शेतकरी आक्रमक झाले होते. यावेळी त्या ठिकाणी स्वराज्य शक्ती सेनेच्या संस्थापक अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांची देखील उपस्थिती होती.
हिंगेवाडी गावामध्ये सिंदफणा धरणमध्ये आम्ही आलेलो आहे आणि इकडचे जे शेतकरी लोक आहे त्यांची व्यथा तो खूप विचारणीय आहे, क्योंकि आज बीड जिल्ह्यामध्ये खूप ठिकठिकाणी पाणी नाही आहे, पण इकडे पाणी असताना आणि हे लोकांना पाणी मिळत नाही.
आम्हाला दोन पाण्याची गरज आहे. दोन पाणी मिळले तर आमचं पाणी पीक निघून जाईल. तिथून पुढे नाही दिलं तरी चालेल आम्हाला, पण दोन पाण्याची अत्यंत गरज आहे पाण्याची.
एक पाणी दिलं तरी भागते आमच्या बाजरीच्या पिकाचं, पण एखादं पाणी सोडायला पाणी लई आहे.
किती टक्के पाणी तळ्यामध्ये?
50% पाणी.
50 ते 52% पाणी.
52% एवढं पाणी लागत नाही.
आज शेतकरी लोकांच्याकडे शेतीसाठी आणि पाणी आहे, असं नाही आहे की पाणी नाही आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण तालाब भरलेला आहे, पूर्ण पाणी पाणी आहे, तरी पण हे लोकांना पाणी कसं मिळत नाही. पाणी फक्त भाप बनून आसमानमध्ये उडत आहे.
शेतकरी तर आम्हाला पूर्ण माहिती आहे, किती पाणी राहिलं आणि किती वेळ पाणी चालतंय ते.
2 महिन्यात किती उडणार आहे?
आज आमचे वर बाग व्हायला चालले जांबाची आणि त्याची.
2 महिन्यात किती
ते पाणी नाही मिळत, आम्ही आत्महत्या करायची तयारी, आमची बागा जळून गेले तर.
अशा प्रकारे शेतकरी आक्रमक झाले होते.